लडकी बहीण योजना आणली आपलं मत अडचणता येईन लोक

आणि एवढंच नाही तर पक्षाची भैमानी करणारे अशा प्रकारच्या या ठिकाणच्या आमदारांना बाजूला करा आणि अर्चनासाई पाटील यांच्या आपल्या बाकीचे आशीर्वाद उभा करा आणि या ठिकाणी लातूरमध्येच नाही पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक विक्रमी अशा प्रकारच्या मताधिके आपण निवडून द्या अशा प्रकारची आपल्याला तळमळीची विनंती करतो आणि आपण कराल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करून माझ्या विचाराला या ठिकाणी विराम देतो या ठिकाणी त्या नवीन परिवर्तनाचे आपण साक्षीदार आहात भागीदार आहात आपण सर्वांनी ठरवलंय लोकप्रतिनिधीच वर्तन जर आवडत नसेल तर परिवर्तन केल्याशिवाय पर्याय नाहीये लातूरकरांना आता प्रवासी आमदार निवासी आमदार प्रवासी आमदाराच काय करायचं आपल्या सगळ्यांना आहे की मागच्या तीन टर्म मध्ये तुमच्या आयुष्यात सुख आलं दुःख आलं एखादा कर्मचारी तुमच्याकडे एक पत्र घेऊन येत होता सुख असेल तर शुभ संदेश राहायचा दुःख असेल तर शोक संदेश राहायचा ह्याच्या पुढे तसं होणार नाही मी तुमच्या सोबत आहे तुमच्या सुखात आणि दुःखात तुमच्यासोबत जास्त आहे तुमच्यावर कुठली अडचण आली तर तुमच्या समोर मी उभी आहे नंतर तुमच्यावर अडचण येईल अशी मी तुम्हाला ग्वाही देते आज इथे तुम्ही सगळेजण आलात मला कल्पना आहे की तुम्हाला याचा त्रास होऊ शकतो पण तो त्रास कधी न होऊ देण्याची मी खबरदारी घेण्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या समोर आहे आज माझ्या लाडक्या बहिणी इथे आहेत जात धर्म पक्ष सगळ्या जातीच्या सगळ्या धर्माच्या बहिणींनी एक ठरवलंय मतदान हे लाडक्या भावांना करायचंय करायचंय ना लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये पुरत नाहीये आता आपल्या भावांनी ठरवलंय की आपल्याला आपलं पंधराशे रुपये वाढवून द्यायचे एक डिसेंबरपासून किती येणार आहेत आपल्याला लाडक्या भावांना आपल्याला वीस तारखेला मतदान करायचंय आहे तेवीस तारखेला महाराष्ट्रामध्ये महायुतीची सत्ता आणायची आहे लातूरमध्ये भारतीय जनता पक्ष महायुतीचा आमदार करायचं आहे आणि जो विकास आदरणीय मोदी साहेबांनी विकसित भारत केलेला आहे आदरणीय देवेंद्र भाऊ आणि मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि मु उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी जो विकसित महाराष्ट्र केला आहे आता आपल्याला विकसित लातूर करायचंय आपण तयार आहात ना विकसित लातूर म्हणजे स्वतःचा विकास नाही पहिल्या आमदारकी मध्ये एक साखर कारखाना आणि तिसऱ्या आमदारकी नंतर पंधरा कारखाने करायचे नाही कारखाने कुणाचे होणार तुमचे विकास कोणाचा होणार तुमचा आपल्याला काय करायचंय तर फक्त आणि फक्त कमळाला मतदान करायचंय आपल्याला लातूरून तिरुपतीला ट्रेन करायचे आपल्याला एम आय डी सी मध्ये बोगी कारखान्याचे अडीचशे जे स्पेअर पार्टचे युनिट आहेत ते आणायचे लातूरला विद्यापीठ आणायचे आपल्याला लातूरच्या बस स्टँडला एकदम चकचकीत चांगलं करायचंय आपल्याला शांगाय नकोय आपल्याला सुंदर स्वच्छ सुरक्षित लातूर पाहिजे <laughs> आपलं लातूर पाहिजे माझं लातूर पाहिजे <laughs> आप आपल्या ह्या ज्या लाडक्या बहिणी आहेत ना मी जेव्हा जेव्हा फिरायला लागले प्रचारात मला प्रत्येक बहीण सांगते ताई आम्ही काम करतो आहे पण त्याला बाजारपेठ नाही आहे आम्ही काम करतो आहे पण त्याची पॅकेजिंग कशी करायची आम्हाला माहिती नाही आहे माझ्या लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी ॲमेझॉनसारखं एक लातूरचं ॲमेझॉन ॲप करण्याचा माझा संकल्प आहे ज्याच्यावर ज्याच्यावर या भगिनींनी तयार केलेले गृह उद्योगातले सर्व प्रॉडक्ट्स किंवा त्यांचं जे काही काम असेल ते लोकलमध्ये तयार होईल आणि त्याची विक्री मात्र सर्वत्र होईल याची आपण खबरदारी घेणार आहोत हा विकास तुमचा आहे हा विकास तुमच्या मुलाबाळांचा आहे हा विकास लातूरच्या जनतेचा होणार आहे विकास विद्यार्थ्याचा होणार आहे विकासाचा पॅटर्न हा सर्वांचा असणार आहे विकासाचा पॅटर्न एकट्याचा नसणार आहे आता पुढचे छत्तीस तास रात्र वैऱ्याची आहे की नाही मला प्रत्येकाने सांगितलं की ताई प्रचार तुम्ही चांगला केलात पुढं कसं करणार आहात छत्तीस तासामध्ये वेगवेगळे तंत्र वापरले जाणार आहेत वेगवेगळ्या व्यवस्था वापरल्या जाणार आहेत आपल्याला त्याची काळजी वाटते का घाबरायचंय का दहशत संपवायची आहे का आपण पुढचे छत्तीस तास प्रत्येक जण डोळ्यात तेल घालून जागी राहूया कुठे काही वाईट घटना घटना अनुचित घटना घडत असेल कृपा करून मला सांगा माझ्या टीमला सांगा आपण त्या घटनेला त्वरित थांबूया त्याचा ठोक जवाब आपण देऊया आपण कोणाला याच्या पुढे घाबरणार नाही त्या लातूरमध्ये घाबरून प खूप वर्ष झालीत आता आता थोडा मोकळा श्वास घ्यायचा आहे मोकळा श्वास घ्यायचा आहे तो विकासाचा घ्यायचा आहे मोकळा श्वास घ्यायचा आहे तर तुमच्या प्रत्येकाच्या आयुष्याला नवी दिशा देणारी एक पहाट घ्यायची आहे आपण सर्वजण आज एक आज इथे एक प्रतिज्ञा करूया की आजच्या नंतर व्यक्तिगत विकासावर फुली मारूया आजच्या नंतर प्रत्येकाचा लातूर कराचा विकास हाच आपला ध्यास घेऊन आपण प्रत्येक जण मला अनेक जण विचारायला लागले तही तुमच्याकडे कारखाने नाहीत कर्मचारी नाही आहेत आता हे समोर जे उभे आहेत ते कोण आहेत मला सांगा माझ्या जीवाची माणसं आहेत माझ्यासाठी मा अडचणी कुठल्याही प्रसंगी माझ्या समोर उभी राहणारी ही माझ्या जीवाची भाऊ आहे आणि आपण सर्वजण मागच्या पंधरा दिवसामध्ये अनेकांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे अनेक संघटनांनी मागच्या दोन दिवसामध्ये मला पाठिंबा दिलेला आहे भारतीय जनता पक्षाला पाठिंबा दिलेला आहे मी त्या सर्वांचं ज्यांनी ज्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला त्यांचं हार्दिक स्वागत करते ज्यांनी ज्यांनी मला मागच्या दोन दिवसामध्ये मी विविध संघटनांनी ज्यांनी मला पाठिंबा दिलेला आहे महायुतीला पाठिंबा दिलेला आहे त्या प्रत्येकाचे मी मनस्वी आभार मानते याचा एकच अर्थ होतो की वीस तारखेचं मतदान हे आपल्या कमळालाच होणार आहे वीस तारखेला आपल्या सर्वांना सकाळी लवकर उठायचं आहे शंभर टक्के मतदान करून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे मी काल असं ऐकत होते की मतदान होऊ नये म्हणून प्रयत्न चाललेले आहेत प्रत्येक जो जो प्रयत्न चाला चालू आहे इलेक्शनला गडबडी करण्याचा तो प्रत्येक प्रयत्न आपण म्हणून पडायचा आहे आपल्याला विकास फक्त आपल्या लातूरकरांचा करायचा आहे आपल्याला विकास या महायुतीतल्या प्रत्येक घटकाचा करायचा आहे एकदा इलेक्शन संपल्यावर तो आपल्या जातीचा आहे हा माझ्या धर्माचा आहे हा विचार न करता प्रत्येक एकेका लातूर कराचा विकास करण्याचा आपल्याला ध्यास घ्यायचा आहे आपण सगळेजण जण आपण मागच्या पंधरा दिवसामध्ये माझ्यासोबत राहिलात त्याबद्दल मी आपले आभार मानते ही सभा अशीच परत तेवीस तारखेला तुमची भेट हो ग्रामदेवत सिद्धेश्वर ग्रामदेवत सिद्धेश्वर आणि आई चरणी प्रार्थना करते आपण सगळीजण जण या पूर्ण प्रोसेसमध्ये या प्रक्रियेमध्ये वीस तारखेला संध्याकाळी सहा वाजेपर्यंत कुणीही निवांत राहू नका आपल्याला अडचण कसलीही आली तर आपण त्याच्यामध्ये मिळून त्याचं उत्तर काढूया मी आपल्या सर्वांची सदैव सदैव सदैवणी राहीन मला ज्या का ज्या काही अडचणी आल्या ज्या ज्या काही माझ्या वाटेत काटे पेरले त्या ईश्वरांनी त्या भगवंतानी माझ्या प्रत्येक अडचणीला मार्ग दिला आहे मला म्हणूनच एक एक गोळ मनाविषयी वाटते न जाने मेरे हक मे कोण दुआ पडता है न जाने मेरे हक मे कोण दुआ पडता है डुबता बिहू तो समंदर उछालता है आपल्या आपल्या सर्वांच्या प्रेमामुळं आज मी तुमच्या समोर उभी आहे आणि तेवीस तारखेला तुमच्या समोर तुमची सर्वात आवडती आमदार म्हणून उभी राहण्यासाठी आपल्या सर्वांना विनंती करते आणि आपल्या सर्वांना आज आल्याबद्दल आभार म्हणून मी आपली रजा घेते नमस्कार भारतीय जनता पार्टीच्या अर्चना ताई तू आगे म्हती मान्य शैलेश पाटील चाकूरकर शिवाजीराव पाटील कभेकर साहेब देवीदासजी काळे महायुतीचे सर्व घटक आता मंचावर उपस्थित आहेत जण आपल्या समोर आशीर्वाद मागतात आहेत विजयाचं चिन्ह समोर करतात गर्जना एक एकाच गर्जना एक आता काय अरे काय म्हणत लातूरकरतूर करत लातूर करैऱ्याच्या छत्तीस तास हा मोठा प्रवास आहे आणि आपल्या आवती आणि आपलं मतदान करून घेण्याची वेळ आहे आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो चला धन्यवाद छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की बाबर महाराज की धन्यवाद आवाजाचा बादशहा रत्नाकर अवसेकर यांच्या युट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर वर शेअर करा चला आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा रत्नाकर औसेकर यूट्यूब चॅनल